शेतकऱ्यांसाठी आज दिनांक 23 मे, वार गुरुवार. आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. व्हिडिओ फक्त तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. जे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण फक्त व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की ठळक बातम्या या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. यंदा मक्यासह कापसाचे क्षेत्र वाढणार. सध्या पाहायला गेलं तर मक्यासह कापसाचे क्षेत्र वाढण्याची शक्यता. कृषी विभागातर्फे नियोजन सुरू. तसेच बाजारपेठेत सध्या बियाणे उपलब्ध. कृषी विभागातर्फे नियोजन सुरू असल्याचे सांगण्यात देखील येत आहे. अखेर आता पाहायला गेलं तर पीक कर्ज वाटपास सुरुवात. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सहा संस्थेचे कर्ज वाटप पूर्ण. खरीपाच्या तोंडावर शेतकऱ्यांना दिलासा. तर आता पाहायला गेलं तर सध्या स्थितीला पीक कर्ज वाटपास जे आहे ते सुरुवात देखील झालेली आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या संतापाची दखल घेण्यात आलेली आहे. सहा संस्थेचे कर्ज जे आहे ते वाटप पूर्ण झाले आहे. पुढील 2 दिवसामध्ये मान्सूनची आणखी मोठी होणार वाटचाल, हवामान विभागाचा अंदाज. जर आता पाहायला गेलं तर अंदमानामध्ये मान्सून 2 दिवसापूर्वी दाखल झालेला आहे, तर तेथून पुढे अजून चांगली वाटचाल आपल्याला दिसून येत आहे. आता जे आहे ते लवकरच मान्सून जे आहे ते केरळकडे रवाना होणार आहे. तसेच जर पाहायला गेलं तर पुढील 2 दिवसांमध्ये मान्सूनची वाटचाल चांगली देखील आपल्याला पाहायला मिळू शकते असं भारतीय हवामान विभागाने सांगितलेलं आहे. एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. तिसऱ्या दिवशी अवकाळीचा तडाखा. राज्यात पावसाचे थैमान. कुठे रानात पाणी साचून वाहू लागले तर कुठे जे आहे ती नद्यांचे बंधारे भरले. सध्या जर पाहायला गेलं तर पावसाचा जोर खूपच वाढलेला आहे. ज्या ठिकाणी पाऊस पडत आहे त्या त्या ठिकाणी खूपच जोरदार पावसाच्या सरी होत आहेत. तसेच जर आता पाहायला गेलं तर हा पाऊस जे आहे ते आपल्याला विदर्भ, मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्रातल्या भागात देखील पाहायला मिळत आहे. कोठे मध्यम तर कुठे जोरदार पावसाची हजेरी आपल्याला राज्यभरात पाहायला मिळत आहे. सोयाबीनचे उत्पन्न 25,000 तर खर्च 20 हजारांच्या घरात, जगायचे कसे? सोयाबीन उत्पादकांची व्यथा. सरकारने शेतकरी धोरणच ठरत आहे मारक. सध्या जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला सोयाबीनचे दर आपल्याला कमीच पाहायला मिळत आहे. जर आता एकंदरीत पाहायला गेलं तर सोयाबीनचे उत्पन्न 25,000 तर खर्च त्यामध्ये 20 हजारांच्या घरात होत असल्याचे शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. यवतमाळमध्ये तुरीला कमाल 12,300 रुपयांचा दर. यंदाच्या हंगामातील उच्चांक दरवाढीचा व्यापाऱ्यांनाच फायदा. जर आता पाहायला गेलं तर सध्या स्थितीला तुरीचे दर चांगलेच वाढत आहेत. मागील काही दिवशी दरामध्ये खूपच घसरण पाहायला मिळत होते. त्यातली त्यात पाहायला गेलं तर मराठवाड्यात देखील तुरीला चांगला दर मिळत आहे. तसेच जर पाहायला गेलं विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यामध्ये तर यवतमाळ या ठिकाणी तुरीला कमाल 12,300 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळतानाच दिसून येत आहे.
ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, यादी जाहीर, मिळणार 14,600 रुपये. आता शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. तसेच शेतकरी मित्रांच्या काही खात्यात देखील पैसे जमा होतानाची स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. आता जर पाहायला गेलं तर याच योजनेमुळे आता शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. परंतु ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे त्याच शेतकऱ्यांना जे आहे ते पैसे मिळणार आहेत. परभणी हिंगोलीत 14 लाख क्विंटलवर कापूस खरेदी. खासगी व्यापाऱ्यांकडून एकूण 13,72,304 क्विंटल आणि भारतीय कापूस महामंडळाच्या CCI 7 केंद्रावर 68,118 क्विंटल कापूस खरेदी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. तसेच जर पाहायला गेलं तर एकट्या परभणी जिल्ह्यामध्ये तसेच हिंगोलीमध्ये 14 लाख क्विंटलवर कापूस खरेदी झाल्याचं चित्र आहे. हमीभाव खरेदी योजनेत शेतकऱ्यांना 11 कोटी. मूल तालुक्यात पाहायला गेलं तर ही स्थिती, खरीपाच्या तोंडावर शेतकऱ्यांना मदत. आता जर पाहायला गेलं तर हमीभाव खरेदी योजनामुळे ज्या ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 11 कोटी आता येणार आहेत. आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. आता जर सध्या स्थितीला पाहायला गेलं तर खरीपाच्या तोंडावर जे आहे ते शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. तसेच आता शेतीची कामे जी आहे ते वेगवान पद्धतीने सुरू असल्याची स्थिती दिसून येत आहे. त्यातली त्यात आनंदाचीच बातमी आहे. आता शेतकरी मित्रांसाठी एक खुशखबर देखील आहे. आता जूनमध्ये जे आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसानचा हप्ता येण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या खात्यात लवकरच 2 किंवा 4,000 रुपये येण्याची शक्यता आहे. त्यासाठी फक्त तुम्हाला एकच काम करणे गरजेचे राहील, ते म्हणजे eKYC. गेल्या वेळेस जे आहे ती आपण जेव्हा सांगितले होते त्यावेळेस शेतकऱ्यांनी आपल्या सांगण्यावरून जे आहे ते 150 जणांनी KYC केलेली होती. तर शेतकरी मित्रांनो, आता पुढील महिन्यात देखील हप्ता मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला देखील eKYC करणे गरजेचे आहे. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये याबाबत अपडेट देत असतो, जेणेकरून की शेतकऱ्यांनी eKYC करावी, लवकरच तुमच्या खात्यामध्ये पैसे देखील जमा होतील. वयाच्या साठीत ही मातीशी गट्टी. सध्या पाहायला गेलं तर सालदारकीची साधली फिफ्टी, खडेगावी तीन स्थानिक सालगडी. सध्या जर पाहायला गेलं तर सालगडी मिळेनासे झाल्याची स्थिती दिसून येत आहे. त्यातली त्यात आता पाहायला गेलं तर राज्यामध्ये हीच आपल्याला स्थिती दिसून येत आहे व वयाच्या 10व्या वर्षापासून सालदार आपल्याला काही ठिकाणी देखील पाहायला मिळत आहेत. परंतु आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर सालदाराला जे आहे ते किती पैसे देऊन सालदार मिळण्याची स्थिती आपल्याला सध्या स्थितीला राज्यात दिसत आहे.
आता वांग्याच्या दराबाबत छोटीशी अपडेट, तसेच हिरव्या मिरचीचे देखील दर पाहणार आहोत. सध्या पाहायला गेलं तर वांग्याला रत्नागिरी या ठिकाणी दर जो आहे तो जास्तीत जास्त 2200चा आहे, तर कमीत कमी दर 1400, तर सरासरी दर 2000 रुपयांचा मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आवक 21 क्विंटल आलेली होती. तसेच हिरव्या मिरचीबाबत पाहायला गेलं तर हिरव्या मिरचीला जे आहे ते रत्नागिरी या ठिकाणी 7200चा जास्तीत जास्त दर, तर सरासरी दर 6500, तर 25 क्विंटलची आवक होती. कांदा दर घसरणीने उत्पादक आले अडचणीत. सध्या जर पाहायला गेलं तर कांद्याचे दर पुन्हा घसरणीकडे आहेत. खानदेशातील प्रमुख बाजारात कांद्याची आवक जी आहे ती वाढतच आहे, तसेच दरात मात्र घसरण सुरू आहे. सध्या घसरण सुरू असल्याने उत्पादक अडचणीत येत आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर कांदा पिकाला खर्च मोठ्या प्रमाणात होत आहे, परंतु दर मिळत नाहीयेत. अशी स्थिती आपल्याला राज्यातील विविध बाजार समित्यात पाहायला मिळत आहे. सध्या जर एकंदरीत पाहायला गेलं तर कांद्याचे दर कुठे 1300, तर कुठे 1400, तर कुठे 1700 रुपयांच्या जवळ आपल्याला पाहायला मिळत आहेत. कांद्याच्या दरामध्ये काही जास्त आपल्याला सुधारणा दिसून येत नाहीये, परंतु जर चांगली सुधारणा झाली तर शेतकरी वर्गासाठी दिलासादायकच बातमी मानावं लागेल. आता बाजरी, ज्वारी, गव्हाच्या दराबाबत अपडेट. आता जर पाहायला गेलं तर धुळे या बाजार समितीमध्ये बाजरीचा दर आहे 2386 रुपये जास्तीत जास्त दर, तर सरासरी दर या ठिकाणी मिळत आहे 2228. तर शेतकरी मित्रांनो, कमीत कमी दर 1850, तर या ठिकाणी आवक जी आहे ते 97 क्विंटलची आलेली होती. तसेच अशी स्थिती जर आपण गव्हाबाबत पाहायला गेलं तर गव्हाला धुळे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 3100 रुपयांचा दर मिळालेला आहे, तर सरासरी 2775. तर शेतकरी मित्रांनो, कमीत कमी दर 2250, तर आवक 189 क्विंटलची आलेली होती. तसेच ज्वारीबाबत पाहायला गेलं तर धुळे या ठिकाणी ज्वारीला जास्तीत जास्त दर 2228, तर सरासरी दर 2222 रुपयांपर्यंत दिसून येत आहे. या ठिकाणी कमीत कमी दर पाहायला गेला तर कमीत कमी दर 2050 रुपयांपर्यंत दिसून येत आहे. आवक 221 क्विंटल. आता सोयाबीनच्या दराबाबत अपडेट आहे व खुशखबर देखील पाहणार आहोत. सोयाबीनला छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जास्तीत जास्तीचा दर मिळत आहे 4450, तसेच सरासरी दर 4425, तर कमीत कमी दर 4400 रुपयांचा. तर या ठिकाणी आवक 15 क्विंटलपर्यंत आलेली होती. तसेच शेतकरी मित्रांनो, पाहायला गेलं परतूर बाजार समिती, तर परतूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला आवक या ठिकाणी 48 क्विंटल येऊन जास्तीत जास्त दर 4530 रुपयांचा मिळालेला आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, सरासरी दर 4500 रुपयांचा, तर कमीत कमी दर 4410 रुपयांचा मिळालेला आहे. सध्या या ठिकाणी 20 रुपयांची वाढ पाहायला मिळत आहे.
आता financial, share market, stock market trading विषयी अपडेट आहे. फायनान्शियल अर्निंग विषयी देखील सध्या पाहायला गेलं तर शेअर बाजाराचा 5 ट्रिलियन डॉलर्सचा नवा विक्रम, जगातील सर्वात मोठा पाचवा बाजार, एकूण भांडवली मूल्य पहिल्यांदा 416 लाख कोटींहून अधिक, अशी स्थिती आपल्याला शेअर मार्केट, स्टॉक मार्केटमध्ये पाहायला मिळत आहे. तर रोजची रोज फायनान्शियल अर्निंग विषयी, ट्रेडिंग विषयी, शेअर मार्केट, स्टॉक मार्केट, शेतीविषयक संपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.